नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री स्वरवेद रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण परफेक्ट गाळ्यावर मिळतात तसेच चविष्ट आणि कुरकुरीत कोबीचे Manchurian बनवणार आहोत. ज्याप्रमाणे आपण भजी बनवतो त्याचप्रमाणे ही बनवली जातात. बनवण्यासाठी अगदी सोपी आहेत, झटपट बनवून तयार होतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. Manchurian बनवण्यासाठी एक मध्यम आकाराचा मी कोबीचा गड्डा घेतलेला आहे. हा गड्डा आपल्याला किसून घ्यायचा आहे. त्यासाठी मी या कोबीचे असे दोन भाग करून घेते. अगदी जाड किसणीने आपल्याला हा कोबी किसून घ्यायचा आहे. तुम्ही व्हेजिटेबल चॉपरमध्ये पण हा चॉप करू शकता किंवा फूड प्रोसेसरमध्ये पण चॉप केला तरी चालेल. अशा जाड किसणीने मी हा कोबीचा संपूर्ण गड्डा किसून घेते. संपूर्ण कोबी मी किसून घेतलेला आहे. हा मधला भाग आपल्याला टाकून द्यायचा आहे. अशा प्रकारे एकसारखा आपला किस तयार झालेला आहे. हा किस आता आपण या कपने मोजून घेणार आहोत. म्हणजेच आपल्याला पुढे कॉर्नफ्लोअर आणि मैदा घेण्यासाठी अगदी सोपं जातं, अगदी मापामध्येच आपल्याला घ्यायला सोपं पडतं. त्यासाठी हा किस आपल्याला मोजून घ्यायचा आहे. बरोबर आपण जो कोबीचा एक गड्डा किसला त्यामध्ये हे तीन कप कोबी किसून आपला तयार झालेला आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते. तीन हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या आहेत त्या घालून घेते. दहा पाकळ्या लसूण मी बारीक कट करून घेतला आहे तो पण घालून घेते. कलर न वापरता आपण यामध्ये बीटचा ज्यूस दोन चमचे टाकून घेणार आहोत. एक चमचा मी यामध्ये सोया सॉस टाकून घेते आणि हे सर्व आपल्याला कोबीमध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. सोया सॉसमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे आपण यामध्ये मीठ टाकताना जरा चवीनुसारच मीठ टाकून घ्यायचं आहे. कोबीमध्ये मीठ टाकल्यानंतर या कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्राचं पाणी यामध्ये टाकण्याची गरज नाही. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपल्या कोबीला पाणी सुटलेलं आहे. यामध्ये मी एक कप मैदा टाकून घेते. एक कप आपण यामध्ये कॉर्नफ्लोअर टाकून घेणार आहोत. मैदा आणि कॉर्नफ्लोअरचं पा प्रमाण आपल्याला एकसारखं घ्यायचं आहे. हे कॉर्नफ्लोअर आणि मैदा मी कोबीमध्ये मिक्स करून घेते. मी जे हे प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे ते अगदी योग्य आणि परफेक्ट प्रमाण आहे, पण एखाद्या वेळेस मैदा आणि कॉर्नफ्लोअर कमी जास्त होऊ शकतं. कॉर्नफ्लोअर आणि मैदा आपल्याला या कोबीमध्ये मिक्स करताना अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. जसं जसं आपण मिक्स करत जाऊ तसं तसं या कोबीला अजून पाणी सुटत जातं. जर तुमच्या इथे कॉर्नफ्लोअर नसेल तर कॉर्नफ्लोअरच्या ऐवजी पोह्यांचं पीठ करून कॉर्नफ्लोअरच्या ऐवजी पोह्यांचं पीठ वापरायचं आहे. त्यामुळे पण हे Manchurian अगदी कुरकुरीत बनून तयार होतात.
अशा छान छान आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या स्वरवेद रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, त्या शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. मैदा आणि कॉर्नफ्लोअर मी कोबीत पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे. Manchurian तळण्यासाठी गॅसवर मी गरम करायला तेल ठेवलेलं आहे. तेल गरम होतं तोपर्यंत असंच आपण हे बाजूला ठेवणार आहोत. Manchurian तळण्यासाठी तेल गरम झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मंचुरियनचं बॅटर देखील छान असं आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. आता आपण एक एक करून तेलामध्ये Manchurian टाकून घेणार आहोत. तेलामध्ये आपण जेव्हा Manchurian टाकतो तेव्हा तेल अगदी आपलं कडकडीत गरम असायला हवं. Manchurian टाकल्यानंतर हे तेल थंड होतं. सर्व Manchurian टाकल्यानंतर एक मिनिट आपण गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. त्यानंतर अगदी मीडियम फ्लेमवर आपण हे गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपण हे Manchurian तळून घेणार आहोत. मंचुरियनना छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. अगदी मस्त असे आपले Manchurian तळले गेले आहे. हे Manchurian तळण्यासाठी मला चार मिनिटं तरी लागलेले आहेत. हे आता आपण Manchurian सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि अशाच प्रकारे मी सर्व Manchurian तळून घेते. सर्व Manchurian मी तळून घेतलेले आहे. आपले Manchurian खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्हाला मी आतून दाखवते, आतून पण छान असे कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही आवाज ऐकू शकता. अगदी परफेक्ट असे कुरकुरीत घरच्या घरी आपले कोबीचे Manchurian तयार झालेले आहेत. तुम्ही पण हे घरी नक्की तयार करून बघा. तुमचे Manchurian कसे झाले मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.